जामनेरमधून Girish महाजनांना तेव्हा संधी देऊन पाप केलं. शिक्षकाचा मुलगा असल्यानं संस्कार असतील असं वाटलं आणि संधी दिली, असं वक्तव्य आमदार एकनाथ खडसे यांनी केलेलं आहे. Girish महाजनांवर त्यांनी निशाणा साधलेला आहे. तर जामनेरमध्ये आगामी निवडणूक परिवर्तन घडवणार असल्याचंही खडसेंनी म्हटलंय.
हा मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसावळ मतदारसंघ शिवसेनेला दिला, म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला. पण हे विचार माझ्या पुण्यानं आता असं वाटते पाप केलं. ज्या माणसाला मोठं करण्याचा प्रयत्न केला, मला त्या कालखंडात 35 वर्षापूर्वी ज्यावेळेस तिकीट दिलं पार्टीने, प्रमोद महाजनांनी, त्या कालखंडात वाटलं की हा सद्ग्रस्त एका पेन्शनर शिक्षकाचा माणूस संस्कारामधला असेल. पण अलीकडचे वर्तणूक पाहिलं तर तुम्ही काय बोलणार, काय चालणार, कुठे दूध येतं, कुठं कुठं दूध येतं, याला दुधाशिवाय जमतच नाही. माहिती नाही किती ठिकाणी दूध काढलं याने.
Zee 24 taas.